प्रश्न सोडवताय. खर तर नायक चित्रपटाची आठवण झाली आहे.
अजिबात नाही. काय झालं,
नायक.
मी आज मंगळवारचा मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट घेतात, आमची प्री कॅबिनेट असते, कॅबिनेट असते. आज जवळपास डी पी सीच्या छत्तीसच्या छत्तीस जिल्हे माझे संपले. पा सहा सात दिवस आमचे ते जिल्हे चाललेले होते. आज सकाळी आम्ही रायगड, नंतर ठाणे, नंतर मुंबई उप मुंबई हे तीन, कारण काल जरा एकनाथराव शिंदे साहेबांची तब्येत थोडीशी खराब होती, ते म्हणले उद्या माझे घ्या, तर ते तीन घेतले. आणि स कॅबिनेट झाल्यावर तुमचा नाशिक आणि हे घेतलं अहिल्यानगर. होतं काय पत्रकार मित्रांनो, मी नेहमी सांगतो, मी अतिशय स्पष्ट बोलत असतो, तुम्ही कुठल्याही बातम्या कशाही पद्धतीनं चुकीच्या चालवत असता. आज रायगड आणि नाशिक घेताना तिथं पालकमंत्री नाही आहेत. त्यावेळेस असं ठरलं आमचं वरिष्ठ पातळीवर, माझं, मुख्यमंत्र्यांचं, एकनाथराव शिंदेंचं, की फक्त मंत्र्यांना तिथल्या बोलवायचं, कारण ही डी पी सी आहे, ह्याच्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला वर्षभरात किती कोटी रुपये त्या जिल्ह्याला द्यायचं हे ठरतं. ते कसं ठरतं? तिथलं भौगोलिक क्षेत्र, तिथली लोकसंख्या, तिथलं पर कॅपिटल उत्पन्न, तिथला मानव विकास निर्देशांक, अशा या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करतो आणि त्या पद्धतीनं ठरवतो. मात्र मुंबई जरा राजधानी आहे, त्याच्यामुळे तिथं थोडं झुकतं माप देतो. नाशिक नागपूर उपराजधानी म्हणून त्यालाही झुकतं माप देतो. आणि जिथं आकांक्षित जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत तिथं पण आम्हाला जास्तीचा निधी द्यावा लागतो. या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही मी बघितलं तिथं टी व्हीला रायगडच्या एकाही आमदाराला बोलवलं नाही. अरे पण बोलवलंच नव्हतं ना मीटिंगला. मी तिथं दोन्ही मंत्री म्हणजे आपले गोगावले साहेब आणि आदिती तटकरे यांनाच बोलवलेलं होतं. त्याला पालिक पालक सचिव असतात, त्याला जिल्हाधिकारी असतात, त्याला मुख्य कार्यकारी अधिकारी असतात, त्याला डी पी ओ असतो. काही बघायचं नाही, काही नाही, बातम्या सुरू करायच्या. ही मीटिंग ही डी पी सीची जिल्ह्याचा वार्षिक आराखडा बनवण्याची मीटिंग होती. त्यांच्या ऑलरेडी प्रत्येकाच्या मीटिंग होतात आणि त्या मीटिंगमध्ये ते ठरवतात त्यांना प्रत्येकाला साधारण तुम्हाला ह्या वर्षी आम्ही इतका निधी देणार आहोत आणि त्या निधीच्या प्रमाणामध्ये वीस टक्केचं तर निधीचं आम्ही बंधनच घातलंय की ह्या पैशापैकी वीस टक्के रक्कम अशी अशी खर्च केली पाहिजे. यंदा वर्षी मी त्याच्यामध्ये दिव्यांगांना एक टक्का रक्कम डी पी सीची खर्च करायला सांगितली. इतके दिवस आपल्याकडे एकोणीस टक्के होते. कसे एकोणीस टक्के होते? पाच टक्के महसूलला होते, पाच टक्के शिक्षणला होते, दहा टक्के झाले, तीन टक्के पाच टक्के नाविन्यपूर्ण योजनेला होते, पंधरा झाले, नंतर तीन टक्के ह्याला होते, मला वाटतं शिक्षण गृह गृहाला होते असे अठरा एकोणीस टक्के होते आणि आज वीस टक्क्याची ऑर्डर काढली एक टक्क्याची दिव्यांग, कारण तोही वर्ग मोठा आहे, त्यांनाही डी पी सीच्या निमित्तानं काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्या तिथं राबवता आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा निर्णय आपण झाला. आणि त्या सगळ्या मीटिंग केल्यानंतर सगळ्या मीटिंग संपवून आज माझा इथला दिवस असतो पार्टी कार्यालयात, पण आज गर्दीच इथं इतकी प्रचंड होती. मी बऱ्याच जणांच्या शिष्टमंडळांना सुरुवातीला आतमध्ये भेटलो, परंतु नंतरच्या काळात माझ्या लक्षात आलं, कारण माझ्या आज सात वाजता सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची आणि मंत्र्यांची, सगळ्या म्हणजे ज्यांना उपस्थित राहता येऊ शकतं त्यांना, नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू व्हायची, हा आला नाही तो आला नाही, तो अमकं झाला तो तमकं झाला, तसं नाही. त्या निमित्तानं सात दिवसाचं साधारण प्रत्येकाचं कामकाजाचा आढावा घेता येतो, संघटनेला काय करायचं त्याच्याबद्दलच्या सूचना करता येतात, आमदारांची काय अपेक्षा आहे ते ऐक ऐकून घेता येतं आणि एक गेट टुगेदर सारखा आम्ही एकत्र बसतो आणि अशा पद्धतीनं आमचा दर आठवड्याचा तो मंगळवारचा दिवस ठरलेला आहे. आता सात वाजलेत, आता तिकडं चाललोय, परंतु आपल्याला न बोलता गेलं असतं तरी दादा आमच्याशी बोलले नाही, दादा रागवले, दादा निघून गेले, पुन्हा बातम्या सुरू व्हायच्या. त्याकरता म्हणलं तुम्हालाही रिस्पेक्ट दिला पाहिजे. तुम्ही तुम्ही दिवस दिवस अक्षरशः कोणतरी बोलावं कोणीतरी बोलावं वगैरे करत असता. दुसरी गोष्ट, काल बघा जे पेपरला आलं, कदाचित राधाकृष्ण विखे पाटील बोलले असतील, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अलमट्टीच्या बद्दल काही वेगळ्या बातम्या तिथं सोडण्यात आल्या. वास्तविक तसं नाही. आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली, अलमट्टीच्या बद्दलची उंची वाढवत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर आणि सांगली आणि त्या परिसराला बॅकवॉटरच्या पाण्याचं अडचण होणार नाही अशा पद्धतीची आपली भूमिका आहे आणि म्हणून आपली उंची वाढवायला आपला विरोध आहे. त्या संदर्भामध्ये आपण अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. परंतु बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, आता काय होतं, प्रत्येक आम्हाला पण भरपूर सकाळपासून कामं असतात. तुम्हालाही माहिती आहे की मी तर सकाळी नऊ वाजता मंत्रालयामध्ये येणारा मंत्री आहे आणि त्याच्यामुळे इतकी कामं असतात, इतकी कामं असतात, पर जास्तीत जास्त शिष्टमंडळांना भेटावं, नागरिकांनाही भेटावं, म्हणणंही ऐकून घ्यावं, त्यांचे प्रश्नही सुटावेत, ही माफक अपेक्षा त्यांची असती आणि आम्हालाही त्याच करता त्या पदावर बसवलेलं आहे. अशा या सगळ्या गोष्टी चालू आहेत. उद्या पण बऱ्याच मुख्यमंत्र्यांनी पण बैठका लावल्यात, मी पण सकाळपासून बैठका लावल्यात.
आज उपमुख्यमंत्री त्यांना एक पुरस्कार मिळणार आहे दिल्लीमध्ये, तो पुरस्कार घेण्याच्या करता एकनाथराव शिंदे तिकडे गेलेले आहेत. अशा पद्धतीचे एकंदरीत सगळं चित्र आहे.
पण दादा, दोन दोन जिल्ह्यातल्या पालकमंत्री पदाचा निर्णय अद्यापही झालेला नाहीये, त्याच्यामुळे.
पालकमंत्री पद झालेला नसला तरी त्याच्याबद्दलचा निर्णय हा अंतिमतः मुख्यमंत्री महोदय घेतील. तो सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा, कुणाला मंत्री करायचं, कुणाला राज्यमंत्री करायचं, कुणाला कुठलं खातं द्यायचं, कुणाला कुठं पालकमंत्रीपद द्यायचं वगैरे, हा सगळा अधिकार राज्याच्या प्रमुखांचा म्हणजेच मुख्यमंत्री महोदयांचा असतो. आणि मुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय ते त्या ठिकाणी करतील. त्यांच्या ते सार चांगलं लक्षात आहे. मी त्यांना परवा आम्ही एकत्र होतो पुण्याला, तेव्हा विचारलं की सी एम साहेब जवळपास आता सगळ्या आढावा बैठका उरकत आलेल्या आहेत, पण विखे पाटलांनी सांगितलं की कॅबिनेटच्या दिवशी माझी घ्या, आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पण विनंती केली की कालच्या ऐवजी माझी आज घ्या. अशा चार पा आणि नाशिक आणि रायगड राहिलेली आहे, तर ते म्हणले हरकत नाही, तुम्ही ती आढावा बैठक तुमची घ्या. पालक सचिव होते त्या सगळ्या बैठकीला आणि बाकीचे अधिकारी पण होते. आणि शेवटी आपण तिथं डावं उजवं करत नाही, साधारण तिथले लोकसंख्या आणि तिथली परिस्थिती बघून आपण निधीचं वाटप करतो. गेल्या वर्षी आम्ही अठरा हजार कोटी रुपये डी पी सीच्या निमित्तानं राज्याच्या छत्तीस जिल्ह्यांना दिलेले होते. यावेळेस मात्र ती रक्कम आम्ही शंभर टक्के वाढवणार आहे. अंदाजे ती रक्कम बऱ्यापैकी वाढेल, काही हजार कोटीने वाढेल. अर्थात तो निर्णय मी, मुख्यमंत्री आणि एकनाथराव आम्ही तिघं एकत्र बसून घेणार आहे, कारण ते शेवटी आम्हाला बजेटमध्ये पण सादर करावं लागतं. आपल्याला आता पुढं दोन वर्षांनी कुंभमेळा पण आपल्या नाशिकला आहे, त्याच्याबद्दल पण आज साधक बाधक चर्चा झाली. त्याही संदर्भामध्ये आम्हाला आत्तापासूनच काही महत्त्वाची कामं हातामध्ये घेणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक एक आयोजित केली जाणार आहे, त्याच्यात पण आम्ही निधी देऊ. काही बाबतीमध्ये आम्ही केंद्रातनं पण मदत मागणार आहोत, कारण सहसा अशा प्रकारच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस समाज जमतो त्यावेळेस एकट्या राज्याला तो सगळा भार उचलणं थोडंसं अवघड पडतं. म्हणून उत्तर प्रदेशला पण दिलं गेलं केंद्राकडनं. मागच्या वेळेस आपल्याकडं बारा वर्षापूर्वी झालं तेव्हा पण केंद्र सरकारने आपल्याला निधी दिलेला होता. तसं ह्याही वेळेस आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला जाऊन कुंभमेळ्याकरता काही निधी मागणार.
दादा हिंदी, दादा हिंदी, दादा दादा.
एकानी एका
शिवभोजन थाली असेल, आनंदाचा शिधा असेल,
दादा पा दादा
अरे एकानी
या ज्या योजना आहेत त्या बंद होणार अशी चर्चा आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या तिजोरीत नेमकं काय आहे या योजना?
आता तुम्ही काही काळजी करू नका. मी अर्थसंकल्प सादर करणार आहे मार्चमध्ये. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो की करोनाच्या काळामध्ये अनेक राज्यांनी पगार पण थांबवलेले होते. महाराष्ट्र एक असं राज्य होतं, मी दुसऱ्याच महिन्यातला पगार तृतीय श्रेणी चतुर्थ श्रेणीचा केला, क्लास वन क्लास टूचा थांबवला एक महिना, परंतु पुढच्या महिन्यापासून सगळ्यांचे सॅलरी द्यायला सुरुवात केली. शेवटी आपलं राज्य सक्षम आहे. मात्र आम्ही ह्यावेळेस एकत्र बसून अर्थसंकल्पामध्ये काय गोष्टी करायच्या काय नाही करायच्या हा सर्वस्वी राज्य सरकारचा अधिकार आहे. त्याला कॅबिनेटची मला मान्यता घ्यावी लागेल, त्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मान्यता घ्यावी लागेल. तशा पद्धतीनं मान्यता घेऊन तीन मार्चला आपलं अधिवेशन सुरू होत आहे. पहिल्यांदा पुरवणी मागण्या मी मांडेन, पुरवणी मागण्या त्या मंजूर करून घेईन, त्याचं विनियोजन बिल मंजूर करून घेईन आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात सल्लागार समिती आणि राज्य सरकार मंत्रिमंडळ ठरवून कुठल्या तारखेला अर्थसंकल्प सादर करायचा आहे तो त्या दिवशी सादर केला जाईल. आज आम्ही आढावा घेतला. केंद्राने ज्या काही योजना वेगवेगळ्या राज्यांना दिल्या, केंद्र दरवर्षी काही लाख कोटी रुपये बिनव्याजी कर्ज पन्नास वर्षाच्या परतफेडीनं हे राज्यांना उपलब्ध करून देत असतं. तो पण निधी कसा आपल्या महाराष्ट्राला जास्तीचा मिळेल त्याही बद्दलची साधक बाधक चर्चा आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेटने केली.
दादा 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 दादा, प्रश्न असा आहे की तुमचा मित्रपक्ष शिवसेना, उदय सामंतांनी थेट टीका केलेली आहे.
सोयाबीन सोयाबीनचा प्रश्न
अरे थांबा रे बाबा,
दादा, सोयाबीनचा
शहाजी राजेंची
अरे थांबा ना, एका वेळेस किती उत्तर घेऊ?
तुमचे तुमचे तुमचा मित्रपक्ष आहे तो
एकाने प्रश्न विचारा दादा.
कोण?
वारंवार, मित्रपक्ष शिवसेना आहे तो वारंवार नाराज होतोय. पी एस आणि ओएसडींच्या नेमणुका या सीएमओ ऑफिसमध्ये रखडल्या आहेत, त्यामुळे होत आहे.
अजिबात रखडलेल्या नाही.
उदय.
आज सगळ्यांच्या ऑर्डर निघालेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये ऑर्डर निघून आज ऑर्डर पोचल्या पण असतील, त्याच्यामुळे काही रखडल्या बिखडल्या नाही. उगीच काहीतरी तसा उल्लेख करणं बरोबर नाही. सगळं आता परवा पण बातमी चालवली की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar त्या कुठल्या एका कमिटीमध्ये आपत्ती व्यवस्थापन त्याच्यामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब नाही, जरा ऑर्डर जाऊन बघा, त्याच्यात मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आहे.
आपत्ती व्यवस्थापन.
सरा कळ काढा, सरा कळ काढा, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, काही काळजी करू नका. सगळं आम्ही एकोप्याने सगळं त्या ठिकाणी राज्याचं भलं कसं होईल याचबद्दलचा आमचा कटाक्षाने प्रयत्न असतो.
पण उदय
बंद आहेत सर.
शहाजी राजांची
सामंत
सोयाबीन
समाधी
हा
उदय सामंत स्वतः असं म्हणतायत की आम्हाला काही निर्णय घेण्याचे अधिकारच ठेवले नाहीत, प्रधान सचिव आणि वरच्या लेवलने हे सगळे अधिकार आहेत.
सोयाबीन
नाही, मला तर काही उदय सामंत मला आज कॅबिनेटला भेटले होते, परंतु मला काही तसं ते बोलले नाही.
पत्र लिहिलं त्यांनी.
तर शहाजी
दादा, सोयाबीन सोयाबीन
दादा
राजांची समाधी दुर्लक्षित आहे.
सोयाबीनचा महत्वाचा प्रश्न आहे.
शहाजी राजांची समाधी दुर्लक्षित आहे सर.
सोयाबीन केंद्र, सरकारी केंद्र बंद झालेली आहेत.
कुठं कुठं दुर्लक्षित आहे?
कर्नाटकमध्ये एका खेड्यामध्ये शहाजी राजांची समाधी पूर्ण दुर्लक्षित आहे, छप्परही नाहीये.
कर्नाटकमधील एका गावातील.
तर कसं महाराष्ट्र सरकार कसं बघतं?
ऐका ना, आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली? तुम्ही ना असं बै भिंग घेता, कुठं काय कुठं काय दिसतं. आता ते लक्षात आणून दिलं तर आम्ही जरूर चर्चा करू ना. त्याच्या संदर्भामध्ये सगळ्या महापुरुषांच्या बद्दल या सरकारला आदर आहे, हा मान सन्मान हा ठेवलाच गेला पाहिजे. आणि त्या प्रकारे तुम्ही आता ही बातमी सांगितलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे जे काही महापुरुष होऊन गेले त्यांच्या सगळ्यांच्या समाधीच्या बाबतीमध्ये आपलं लक्ष आहे. आपण बजेटमध्ये तरतूद करतो, आपण नाविन्यपूर्णमधनं तिथं पैसे खर्च करायला सांगतो, परंतु ही बाब हे माझा स्टाफ आहे ना, त्यांनी उद्याच्याला मला आठवण करावी, तर ते त्या पद्धतीनं माहिती घेतली जाईल. आम्ही त्यांना विनंती करू की बाबा हे युगपुरुष छत्रपती महाराजांचे वडील होते आणि त्यांची समाधी चांगलं असणं हे गरजेचं आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा काय खर्च करायचा तो आम्ही करू आणि त्याला आणि त्याला कर्नाटक सरकारची मात्र मान्यता लागेल, ती आम्ही घेऊ.
दादा, मुंबईतल्या सोयाबीन दादा
दादा, सोयाबीन केंद्र सोयाबीन केंद्र सोयाबीन केंद्र बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांवरती संकट उभं राहिलेलं आहे.
सोयाबीन हे गेल्या महिन्यात बंद होणार होतं. आपण वाढवून वाढवून आज देशात सगळ्यात जास्त सोयाबीन महाराष्ट्र शासनाने केंद्राच्या वतीनं खरेदी केलेलं आहे. काही काही बाबतीत शेतकऱ्यांच्याकडे राहिलंय, परंतु काही बाबतीत व्यापारी साठे करतात आणि पुन्हा अशा केंद्रावर आणून सोयाबीन शिल्लक राहिले असं दाखवतात. त्याच्याबद्दल पण आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मदत होईल अशाच पद्धतीचे निर्णय राज्य सरकार घेत आहे.
दादा, मुंबईमध्ये
दादा हिंदी, दादा हिंदी, दादा पण राज्य सरकारमध्ये असं सांगण्यात आलं की अशा पद्धतीची मुदतवाढ देण्यात आली नाही.
ते दिली ना बाबा, अरे तुम्ही काळजी करू नका, मी सांगितलं ना, शेतकऱ्याचं नुकसान होईल असं कुठली बाब आम्ही सरकारच्या वतीनं होऊन देणार नाही.
चालेल दादा हिंदी, दादा हिंदी, दादा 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 हिंदी, दादा.
बाबा दादा.
चालेल चालेल.